ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून दुर्गा महिला मंच आणि नारी शक्ती प्रस्तुत स्त्री शक्ती सन्मान सोहळा संपन्न झाला. पन्नास महिलांना श्री शक्ती सन्मान पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. होम मिनिस्टर कार्यक्रम, विविध खेळांची मेजवानी घेत महिलांनी खेळाचा आनंद लुटला. पैठणी वाटप, लकी ड्रॉ, प्रत्येक महिलेला रिटर्न गिफ्ट, एक ग्रॅम गोल्ड नथ यासह अनेक बक्षीस वाटप करण्यात आले. महिला दिनानिमित्त दुर्गा महिला मंडळ अध्यक्ष, मुख्य आयोजक माजी नगरसेविका पूनम दिगंबर मोगरे, प्रमुख अतिथी ज्युरी निशा बैरागी, मिसेस युनिव्हर्स इंटरनॅशनल दोन हजार चोवीस, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार चोवीस कुमारी वैभवी खागरे, मिस नाशिक दोन हजार एकवीस, मिस महाराष्ट्र दोन हजार तेवीस यांची उपस्थिती होती. अठरा मार्च दोन हजार पंचवीस दुपारी चार वाजता रेशीमबंध बँक्वेट हॉल, अमृतधाम, मेरी रिंग रोड, हिरावाडी, पंचवटी, नाशिक येथे संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी शिवसेना जिल्हाप्रमुख उपनेते अजय बोरस्ते, शिवसेना उपजिल्हाप्रमुख दिगंबर मोगरे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचा दुर्गा महिला मंचाच्या वतीनं सत्कार संपन्न झाला.
काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे.
कपाटात कोंबणं.
पाच पावशेर पोपट, पाच पावशेर पेरू घागरा, पाच पावशेर पोपट, पाच पावशेर.
महिलांनी संगीत खुर्ची, डान्स, उखाणे, तळ्यात मळ्यात अशा सर्व विविध स्पर्धांमध्ये भाग घेत विविध पारितोषिकं जिंकली. प्रत्येक महिलेनं आपल्या पायावर उभे राहावे, महिलांनी सक्षम होणं ही सध्या काळाची गरज असल्याचं प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात सांगितलं.
खरं तर इथं आल्यानंतर या संपूर्ण कॅम्पसमध्ये एक आनंद वाहत होता आणि आनंद कसला होता तर या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी मोकळ्या पद्धतीनं, म्हणजे मला वाटतं घराच्या बाहेर तो उंबरठा ओल ओलांडून जेव्हा तुम्ही बाहेर आल्या तेव्हा सगळं विसरल्या होत्या आणि एक आनंदाचा क्षण होता हा सगळा. प्रत्येक जणी अगदी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं कुणी नाचत होतं, कुणी बोलत होतं, आम्ही सगळं बघत होतो. त्यामुळे मी दिगंबर भाऊंना म्हटलं, भाऊ आपण इथे जास्त वेळ थांबणं योग्य नाही, आपल्या बहिणींना त्यांचा त्यांचा एन्जॉयमेंट करू देत. आणि खरं सांगू का, आयुष्यात हा आनंदच महत्त्वाचा आहे, कारण हा आनंद सगळ्यांना मिळत नाही. पण तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन बरं का पूनमताई, तुमच्यामुळे या सर्व जणींनी आज हा जो काही वेळ आहे ना, हा कोणीच विसरणार नाही.
गेल्या प्रभाग तीन हिरावाडी परिसरामध्ये माजी नगरसेविका पूनमताई मोगरे यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम घेतले जातात. यामध्ये महिला दिन, महिलांसाठी विशेष महिला रासदांडिया, हिरावाडी शिवजन्मोत्सव सोहळा, शिवजयंती सोहळा, गणेशोत्सव, नवरात्र उत्सव, सामाजिक उपक्रम प्रभाग तीन गेल्या पाच वर्षात केलेले आहे. विविध विकास कामं या माध्यमातून प्रभागाचा विकास करण्यात आलाय. यावेळी सर्व परिसरातील आणि प्रभाग तीन महिलांनी महिला दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित दाखविली. याबद्दल माजी नगरसेविका पूनम दिगंबर मोगरे यांनी सगळ्यांचे आभार मानले.
ज्यांना सन्मानित केलेलं आहे, प्रत्येक क्षेत्रातल्या इथं महिलांना सन्मानित केलेलं आहे. राजकीय असो, क्रीडा असो, या अनेक अशा महिलांना महिलांचं योगदान असतो. कारण आज महिला जोपर्यंत महिला घरात आहे त्या घराला घरपण राहत नाही. खरंच आज छान आपण परत गेम तर खेळणारच आहे, थोड्याच वेळात आपण गेम पण आयोजित करणार आहे. सगळ्यांना या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. मी थोडक्यात माझी माहिती देते की जसं आपण म्हणतो की एका सक्सेसफुल पुरुषामागे एक महिला राहते, तसं मी माझं सांगते की माझ्या या या यशामागे माझे मिस्टर दिगंबरजी मोगरे यांचा हात आहे. कारण की आज एवढ्या मोठ्या पदावर त्यांनी मला नेऊन ठेवलेलं आहे की त्यांना विश्वास होता की मी बाबा खरंच काहीतरी करून दाखवल. एवढा प्रभाग मी हँडल करते सगळ्या गोष्टी. त्यांचा माझा माझा हात कुठं, मी थोडी कुठेतरी कमी पडली, पण त्यांचा हात नेहमी माझ्या पाठीशी असतो.